हॅलो गाईज, गाव कोकण या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता आपली लावणीची तयारी चालू आहे मस्त. आता आपण चिखल कशी करतात ते बघणार आहोत. हे आता तुम्ही पाहू शकता, आपली शेताची चिखल अशी चालू आहे.
हम्म.
ही अशा पद्धतीने आपली चिखल चालूच राहणार आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.